राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आजच्या दिवशी सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वात जास्त आणि कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, वाशिम बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, लोणार असेल, मूर्तिजापूर असेल, अकोला असेल, लासलगाव असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा, ज्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा दोन हजार आठशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे नव्वद, जास्तीत जास्त दर भेटतो चार हजार चारशे साठ आणि सर्वसाधारण दर भेटतो सोयाबीनला चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मोर्शी. आवक झाली बघा तीनशे एक क्विंटल. कमीत कमी दर भेटतो छत्तीसशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो चार हजार पन्नास रुपये आणि सर्व सर्वसाधारण दर भेटतोय अडतीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा अठराशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त भेटतोय चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा तीनशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी तीन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वात जास्त दर भेटतो चार हजार सहाशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर आहे या ठिकाणी चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे बघा शेतकरी मित्रांनो ती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा दोन हजार नऊशे सात क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सत्तावीसशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय छत्तीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरचं जे काय सोयाबीनचं पुढचं मार्केट आहे ते आहे त्या ठिकाणी उमरेड. आवक झाली बघा सातशे नव्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय उमरेडमध्ये चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा सहाशे एकोणीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो लासलगावमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा दोनशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो तीन हजार सातशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो त्रेचाळीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय मूर्तिजापूरमध्ये चार हजार पाच रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे लोणार. आवक झाली बघा सहाशे नव्वद क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय सोयाबीनला चार हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मंगळूर पीर. आवक झाली बघा एक हजार तीनशे पासष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सदतीसशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.